नमस्कार, मी कॉम्रेड हनुमंत कोळी, लालबावटा बांधकाम कामगार संघटना, सांगली जिल्हा. मी बांधकाम कामगारांना एवढं सांगू इच्छितो की आत्ता लोकसभेचे इलेक्शन डिक्लेअर झालेलं आहे, आचारसंहिता लागू झालेली आहे आणि त्यामुळे ऑनलाईनची साईट जे बांधकाम कामगारांचे नवीन फॉर्म असू दे, रिन्युअल असू दे किंवा लाभाचे फॉर्म असू दे, त्या ऑनलाईन पोर्टलवर सध्या थांबलेलं आहे. ही साईट कधी चालू होणार आहे? तर ही साईट 4 जूनला मतमोजणी होणार आहे. त्यानंतर 7 जूनला ही ऑनलाईन पोर्टल चालू होणार आहे. त्यानंतर बांधकाम कामगारांच्या जे शैक्षणिक वर्ष आहे ते जूनमध्ये चालू होत आहे. त्यानंतर ती साईट चालू झाल्यानंतर नवीन वर्षाचे शैक्षणिक वर्षाचे बांधकाम कामगारांनी त्यांच्या पाल्याचे शिष्यवृत्ती फॉर्म भरावे. तसेच आपण आता ह्या एक दोन दिवसामध्ये पेटी व भांड्या संच या संदर्भात जे फॉर्म आहे, ऑफलाईन फॉर्म, ते आपण आता चालू करणार आहे. ते लवकरच, म्हणजे आता आपण 1-2 तारखेला आपण हे फॉर्म भरण्यास सुरुवात करत आहे. ज्या बांधकाम कामगारांना आपल्या मोबाईलवर मॅसेज आलेले आहेत, म्हणजे असं की आपला नोंदणी अर्ज मंजूर झाला आहे, पुढील लिंकवर जाऊन पैसे भरा, असं ज्यांचे मॅसेज आलेले आहेत त्यांनी बांधकाम कामगार ऑफिस डफळापूर येथे येऊन पेटीच्या व भांडी संचाचा फॉर्म भरावा. एवढ्यासाठीच मी आपल्यासमोर आज व्हिडिओ यासाठी व्हिडिओ मी टाकत आहे आणि मोठ्या संख्येने ज्यांचे कोण फॉर्म असतील त्यांनी येऊन ऑफिसला फॉर्म भरावे, एवढंच मी सांगतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.